रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, 129 जणांनी केले रक्तदान. मारेगाव साई मित्र परिवाराचा उपक्रम. शहरातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर भव्य रक्तदान शिबिर साई मित्र परिवार आणि वसंतराव नाईक शासकीय रक्तपेढी यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 जुलै रोजी शनिवारी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 129 रक्तदात्याने रक्तदान केले. संत जगन्नाथ महाराज मंदिर राष्ट्रीय विद्यालय मारेगाव येथील भव्य पटांगणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात आणि जिल्ह्यात रक्त पिशव्यांची गरज आहे. थॅलेसेमिया, सिकलसेल, कर्करोग, डेंग्यू या रुग्णांकरिता रक्ताची मोठी आवश्यकता असते. परिणामी साई मित्र परिवार दरवर्षी रक्तदान शिबिर सामाजिक उपक्रम राबवतात. रक्तदान हेच श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. त्या अनुषंगाने साई मित्र परिवाराच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सव 2024 आयोजित 2 दिवसीय हा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यात मुख्यतः भव्य रक्तदान शिबिर उपक्रम राबवण्यात येतो. यावर्षी सुद्धा या शिबिरात जास्तीत जास्त दात्यांनी रक्तदान केले अशी माहिती साई मित्र परिवाराच्या वतीने देण्यात आली. उद्या 21 जुलैला महाप्रसाद 3 ते 5 पर्यंत आणि भव्य शोभायात्रा 5 वाजताचे सायंकाळीला आयोजन करण्यात आलेले आहे. यात्रेत शहरातील भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन साई मित्र परिवार मारेगावच्या वतीने करण्यात येत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा महोत्सव साई मित्र परिवारतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. आज दिनांक 20 जुलै 2024 रोजी भव्य रक्तदान शिबिर मारेगाव जगन्नाथ बाबा मंदिर येथे संपन्न झाले. त्यामध्ये सतत गेल्या 14 वर्षापासून साई मित्र परिवारतर्फे अनेक रक्तदान शिबिर तसेच इतर सामाजिक कार्य हे चालू आहे. तसेच यावेळेस नवीन साई मित्र परिवारतर्फे रुग्णवाहिकेची सोय मारेगाव शहरात उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच उद्या दिनांक 21/7/2024 रोज सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रा, साईबाबाची शोभायात्राचे आयोजन करण्यात आलेलं आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम साई मित्र परिवारतर्फे नेहमी आयोजित करण्यात येत असतात. साई मित्र परिवाराचा उपक्रम यासाठी की मारेगाव तालुक्यामध्ये अनेक गरीब गरजूवंत लोक राहतात, त्यांना रक्ताची गरज भासते. ती रक्ताची गरज वसंतराव नाईक शासकीय रक्तपेढी यांच्या माध्यमातून आम्ही मोफतपणे ती पूर्ण करण्यात येते व त्यांना रक्ताचा पुरवठा मोफतपणे करण्यात येते. गेल्या 14 वर्षापासून 200 ते 300 लोकांचे जीवनदान या रक्तदान शिबिरामुळे वाचले आहे. तरी समस्त मारेगाव वासियांना अशी विनंती करतो की या साई मित्र परिवाराला मदत करावी, ही विनंती.
20 जुलै 2024. नेहमीप्रमाणे गेल्या मागील 13-14 वर्षापासून आम्ही सतत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साई मित्र परिवारातर्फे राबवित आहोत. त्या त्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात त्याच्या आदल्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर आयोजन करतो. हे रक्तदान शिबिर आम्ही यवतमाळ वसंत वसंत रक्तपेढी यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलला प्रदान करतो. ठीक.
माझं नाव प्रदीप विष्णूजी मोरे. मी मारेगाव येथीलच रहिवासी आहे. या रक्तदान शिबिर हे 14-15 वर्ष झाले आहे यांनी साई मित्र परिवारातर्फे चालू आहे आणि याच्यामध्ये आम्ही नेहमी रक्तदान करत असतो. आणि यावर्षीसुद्धा मी रक्तदानासाठी आलो होतो इथं आणि मी रक्त डोनेटसुद्धा केलं. हा साई परिवार मार्फत जो उपक्रम राबवत आहे तो अतिशय चांगला, कारण कसं आहे की कळत नकळत ज्या लोकांना आपण रक्त देत असतो तर ते रक्त त्यांच्या जीवनासाठी कधीकधी सार्थकसुद्धा ठरते. आणि असा जीवनादायी उपक्रम जो राबवत आहे साई मित्र परिवार, आणि खरंच हा मोलाचा उपक्रम ते राबवत आहे.